नमस्कार, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ताची राजकीय परिस्थिती पाहता राज्यातील काय किंवा भारतातील काय, मला ह्या ओळी सुचलेल्या आहेत. कोणत्याही राजकीय पक्षाला, कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्याला, पुढाऱ्याला किंवा कार्यकर्त्याला दुखावण्याचा जराही उद्देश नाही. फक्त जो पक्षासाठी कार्यकर्ता राब राब राबतो त्याच्यावर ही कविता आहे. कवितेचं नाव आहे कार्यकर्ता. तो या पक्षाचा, तो त्या पक्षाचा, तो या पक्षाचा, तो त्या पक्षाचा, तो कट्टर निष्ठावंत कार्यकर्ता. तो त्याचा नेता हा माझा नेता, तो त्याचा नेता हा माझा नेता, निवडणूक आली की मारतो बाता. देतो घोषणा कार्यकर्ता, सतरंजी उचलून खातो वडापाव. देतो घोषणा कार्यकर्ता, सतरंजी उचलून खातो वडापाव. भाऊच्या वाढदिवसाचे लावतो बॅनर, केकही कापतो ऐटीत राव. माझा भाऊ माझाच पक्ष, याचा त्याला किती स्वाभिमान. माझाच भाऊ माझाच पक्ष, याचा त्याला किती स्वाभिमान. रस्त्यावर उतरून तोडफोड करणं, याचाही त्याला बराच अभिमान. आपला नेता निवडून यावा म्हणून जीवाचं करतो रान. आपला नेता निवडून यावा म्हणून जीवाचं करतो रान. घरी मुलं बाळं उपाशी आहेत याचं जराही नसतं त्याला भान. भाऊ निवडून आला की उधळतो गुलाल, बडवतो ढोल. भाऊ निवडून आला की उधळतो गुलाल, बडवतो ढोल. निवडून आल्यावर भाऊच्या डोक्यात असतात मात्र भलते झोल. तो एका पक्षातून नगरसेवक, दुसऱ्या पक्षातून आमदार. तो एका पक्षातून नगरसेवक, दुसऱ्या पक्षातून आमदार, तिसऱ्या पक्षातून मंत्री होतो, एकदम होतो मालदार. त्याला नसतो पक्ष ना पक्षाचे विचार. त्याला नसतो पक्ष ना पक्षाचे विचार. त्याला हवा फुकटचा भत्ता, मलाईदार खातं आणि कोणत्याही मार्गाने सत्ता. महागाई, बेरोजगारी, नागरी सुविधा, महागाई, बेरोजगारी, नागरी सुविधा याचं त्याला काहीच पडलेलं नसतं. भ्रष्टाचार आणि केवळ पैसा हेच त्याचं अंतिम ध्येय असतं. तो कार्यकर्ता बनतो मूर्ख, तो कार्यकर्ता बनतो मूर्ख आणि मूर्ख बनतात मतदार. ज्या नेत्यासाठी करतात प्रचार, घेतात कष्ट सोडून घरदार.
नेत्याकडे सात पिढ्या बसून खातील एवढी माया, नेत्याकडे सात पिढ्या बसून खातील एवढी माया, कार्यकर्ता मात्र पोटा पाण्यासाठी, कार्यकर्ता मात्र पोटा पाण्यासाठी सर्वत्र करतो गयावया. कशाला धावतो नेत्यामागे, जरा आपलं घर बघ. कशाला धावतो नेत्यामागे, जरा आपलं घर बघ. कशी शिकतील मुलं बाळं, कशी पेटेल चुलीची धग. हे कार्यकर्ता, आता तरी सुधार जा राजा, उज्ज्वल भविष्याकडे बघ. आता तरी सुधार राजा, उज्ज्वल भविष्याकडे बघ. सोडून नेत्याची लाचारी, सन्मानाने स्वतःसाठी जग, सन्मानाने स्वतःसाठी जग. ही कविता होती कार्यकर्त्यावरती. जर कविता आवडली असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.